रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला लाईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मुंबईमध्ये जरांगे पाटील दाखल झालेले एकंदरीत फडणवीस सरकार आजच्या एका दिवसाची परवानगी देण्यात आली आज पहाटेच मनोज जरांगे यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाचे जे महासागर आझाद मैदान आणि मुंबईमध्ये जो आलेला आहे ते पाहिल्यानंतर सध्याच्या राज्यकर्त्यांना त्याच्यावर थातुरम उत्तर काढून जमणार नाही एक ठोस निर्णय घ्यावाच लागेल आणि आरक्षणाचे जे विषय जे आहे ज्या पर्यावरण मर्यादा वाढवण्याची जी गरज आहे ते मर्यादा वाढवण्याची जबाबदारी राज्य सरकारने केंद्र सरकारच्या माध्यमातून पूर्ण करावी पण आज ज्या पद्धतीने जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम त्या राज्य सरकारने केलं महाराष्ट्र सरकार के महाराष्ट्रातल्या सरकार, राज्य सरकारने केलं त्याचं त्याच जबरदस्त उत्तर आज मुंबईतल्या मराठा समाजाच्या एकजुटीने दिलेलं आहे तर भविष्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण असेल धनगर समाजाचं आरक्षण असेल पण कुणबी मराठा याच्यामध्ये भांडण न लावता एक चांगल्या पद्धतीने तोडगा काढण्याची आवश्यकता आहे आणि तो सर्वस्वी अधिकार लोकशाहीमध्ये संसदेला दिलेला आहे त्याच्या मार्गाने मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवावा अशी माझी म्हणणं मा आहे या आंदोलनानंतर यशस्वी होतील असा विश्वास वाटतोय एक हजार एक टक्के ज्या पद्धतीने लोकांची ताकद त्या व्यक्तीच्या पाठीमागे उभी राहिलेली आहे ते पाहिल्यानंतर सरकारला मनोज जरंगेनं यशस्वी करावंच लागेल मंत्रिमंडळ कॅबिनेटमध्ये निर्णय झाला चिपीला विमानतळ नक्कीच गणपती मध्ये येईल मात्र नितेश घेऊन माहिती दिली मात्र अप चिपीवरती मुंबई सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग मुंबई विमानसेवा सुरू झाली नाही कसं पाहत बघा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये चिपी विमानतळाच्या संदर्भात निर्णय करण्याचा तसा अधिकारच नाही महाराष्ट्राच्या कॅबिनेटला कारण चिपी विमानतळ पूर्णपणे कार्यान्वित झाला होता अथक प्रयत्नातून तो करून घेतला होता केंद्रने राज्य सरकारच्या माध्यमातून आणि आता पूर्णपणे केंद्राच्या हवाई वाहतूक मंत्र्यांच्या अखत्यारीतला तो प्रश्न आहे आणि तो सोडवण्यासाठी दुर्दैवाने सिंधुर्ग जिल्ह्याला सक्षम खासदार मिळाला नाही हे महा सिंधुर्ग जिल्ह्याचं दुर्दैव आहे त्यामुळे चिपी विमानतळाच्या ह्या चोवीस ऑगस्ट सव्वीस ऑगस्टला दोन वर्ष बंद होऊन दोन वर्ष पूर्ण होतील आणि सिंधुर्गवासियांच्या पदरी पुन्हा एकदा कातळवन पाहायची वेळ आलेली आहे मोहन भागवत असं म्हणाले की इस्लाम भारतात आहे आणि भविष्यातही राहील हिंदू होऊ शकत नाही जेव्हा दोन्ही बाजूंनी हा विश्वास निर्माण होईल तेव्हाच संघर्ष संपेल असं मोहन भागवत म्हणतात आदरणीय मोहन भागवतांनी ही जी शिकवणूक शिकवणूक जी आहे ही भारतीय जनता पक्षाच्या मंत्रिमंडळामध्ये असणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणणाऱ्या नितेश राणेना सांगावी आणि त्यांना हे उद्देशाचे दोष दो, दो पागावे कारण ज्या पद्धतीने सध्या काही जण धर्मांध होऊन धर्म धर्मामध्ये -धर्मा जाती जातीमध्ये आग लावण्याचं काम करतात त्याच्यामध्ये नितेश राणे अग्रसर आहेत आणि त्यामुळे मोहन भागवत सरांचं हे जे वक्तव्य आहे त्याच्यावर मी काय बोलू इच्छित नाही पण त्यांच्याच मार्गदर्शनाखाली चाललेला भाजप आणि त्यांची काही लोक कशा पद्धतीने द्वेष पसरवत आहेत त्याकडे त्यांनी गंभीर्याने पाहिलं तर अधिक चांगलं होईल पंच्याहत्तर वर्षी निवृत्त होण्याच्या मुद्द्यावर मोहन आहेत हे असं असं की की मी कधी म्हटलं नाही निवृत्त पंतप्रधान असतील किंवा आपण स्वतः असतील ते म्हणतात की असं मी कधी म्हटलं नाही दुर्दैव आहे देशाचं खरं म्हणजे अनेक वेळाला या पद्धतीचं वक्तव्य बाहेर आलेलं आहे वर्तमानपत्रातून प्रसिद्ध झालेलं आहे आणि साजे कसा केंद्रामध्ये माननीय नरेंद्र मोदी बसले असल्यामुळे त्यांना अशा पद्धतीचा शब्द गिळावा लागतोय का परत पर असे शंका येते दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी असं एक वक्तव्य केलंय की नॅशनल हेराल्ड प्रकरणात काँग्रेस आणि भाजप यांचं संगणमत आहे तर कोण एकाही काँग्रेस नेत्याला अटक झालेली नाही त्यावर मी आता काय बोलू इच्छित नाही पूर्ण अभ्यासाच बोलेन